नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. निवृत्त कामगारांच्या पेन्शनमध्ये 7 पट वाढ, महागाई भत्त्यात मोठी वाढ होणार. जाणून घ्या नवीनतम अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर कर्मचारी पेन्शन योजनेअंतर्गत म्हणजे EPS पेन्शनधारकांसाठी पेन्शनमध्ये वाढ होण्याची दाट शक्यता आहे. सध्या EPS 95 अंतर्गत किमान पेन्शन ही 1000 रुपये आहे, जे सप्टेंबर 2014 मध्ये निश्चित केल्यापासून अपरिवर्तित आहे. तथापि चांगली बातमी अशी येत आहे की पेन्शन वाढीची त्यांची दीर्घकाळापासूनची मागणी लवकरच पूर्ण होऊ शकते. या व्हिडिओमध्ये आपण DA वाढ आणि पेन्शन अपडेटबद्दल सर्व तपशील सामायिक करूया. EPFO मध्ये कोण किती योगदान देतो ते अगोदर जाणून घ्या मित्रांनो. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजे EPF अंतर्गत कर्मचारी त्यांच्या मूळ पगाराच्या 12% योगदान देतात आणि नियोक्ता या योगदानाशी जोडतात. नियोक्त्याच्या योगदानापैकी 8.33% कर्मचारी पेन्शन योजनेत म्हणजे EPS मध्ये जाते, तर उर्वरित 3.67% ही EPF खात्यात जमा होते. पेन्शनधारकांच्या मागण्या काय आहेत मित्रांनो? पेन्शनधारकांची एक संघटना किमान पेन्शन वाढवण्यासाठी सक्रियपणे वकिली करत आहे. संघटनेच्या मते देशभरातील EPFO अंतर्गत 78 लाखाहून अधिक पेन्शनधारक पेन्शन वाढीची आतुरतेने वाट पाहत आहेत. अलीकडेच केंद्रीय कामगार मंत्री मनसुख मांडवीय यांनी गटाला आश्वासन दिले की त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातील. या मागण्यांमध्ये किमान पेन्शनमध्ये वाढ, निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या पती पत्नीसाठी मोफत वैद्यकीय सुविधांची तरतूद आणि पेन्शन अर्जामधील त्रुटी दुरुस्त करणे यांचा समावेश आहे. गेल्या अनेक वर्षापासून पेन्शनधारकांना पाठिंबा देणाऱ्या EPS 95 राष्ट्रीय आंदोलन समितीने अलीकडेच सरकारशी चर्चा केली आहे. या चर्चेमुळे जवळपास 10 वर्षांनी किमान पेन्शनमध्ये सुधारणा करता येईल अशी आशा निर्माण झालेली आहे. 2025 मध्ये पेन्शन सुधारणांची मागणी. मित्रांनो, 2025च्या अर्थसंकल्पापूर्वी निवृत्त EPS 95 कर्मचाऱ्यांच्या एका शिष्टमंडळाने अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांची भेट घेतली. त्यांनी त्यांच्या मागण्या मांडल्या, ज्यामध्ये किमान पेन्शन ही 7,500 रुपये करणे आणि महागाई भत्ता लाभ जोडणे समाविष्ट होते. महागाई भत्त्यासह पेन्शन वाढ ही दीर्घकाळापासूनची मागणी आहे. निवृत्त कर्मचारी आणि त्यांच्या पती पत्नीसाठी सुधारित आरोग्य सुविधांसह निवृत्ती वेतनधारक त्यांच्या मासिक पेन्शनमध्ये 1000 रुपयावरून 7,500 रुपये वाढ करण्याची मागणी करत आहेत. सकारात्मक निकालाची आशा. अर्थमंत्र्यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले की त्यांच्या चिंता लवकरच विचारात घेतल्या जातील. या घडामोडीमुळे पेन्शनधारकांना आशा आहे की 2025 मध्ये किमान पेन्शनमध्ये बहुप्रतीक्षित वाढ प्रत्यक्षात येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या मध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.